नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट इथे समोर आली आहे. कारण 1 जुलैपासून तुमच्या वेळापत्रकामध्ये काही बदल होणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण 1 जुलैपासून अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये पूर्णपणे बदल होणार आहे. जे अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनीस ताई आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर इथे एक नवीन GR आला आहे, त्याबद्दल आपण माहिती पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई अंतर्गत ही जी काही नवीन GR आलेले आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की अंगणवाडी दैनंदिन कामकाजे प्रस्तावनी वेळपत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत हा GR आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. म्हणजे आता 1 जुलै 2025 पासून ते 31 मार्च 2026 पर्यंत हे तुम्हाला टाइम टेबल किंवा परिपत्रक हे तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. जे काही वेळापत्रक असणार आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, नगरी प्रकल्प सर्व. आता इथे विषय काय आहे तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी दैनंदिन कामकाजे प्रस्तावना वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत हा GR आला आहे. महिला व बाल विकास विभाग शासन क्रमांक आहे ते सुद्धा सांगितलं आहे. तरी ते उपरोक्त संदर्भ शासन निर्णयातील मुद्दा क्रमांकानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढ याच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्यात अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांच्या तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाची सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबविण्यात येते. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आले आहे. तथापि कामकाजाचे वाढीव 2 तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून या आयुक्तालयास कळविण्यात आले आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ ही एकूण 4 तास 30 मिनिटे, 4.5 तास म्हणजे 270 मिनिटे इतकी होती, जेद्वारे निश्चित करण्यात आली होती. त्यात आता जे काही वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयानुसार जे कर्मचारी असणार आहे त्यांच्या कामकाजात 2 तासांची वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता कामकाजाची वेळ 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे व सकाळी 9:15 ते दुपारी 3:45 पर्यंत हे टाइम असणार आहे. तर लक्षात घ्या, अंगणवाडी दैनंदिन कामकाजचे प्रस्तावित वेळापत्रक सुद्धा आलं आहे. यामध्ये जे काही अंगणवाडी कर्मचारी असणार आहे म्हणजेच अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस ताई आहेत त्यांच्या मानधन वाढीबाबत सुद्धा एक निर्णय आला होता.
तर इथे एक मोठा प्रश्न आहे, म्हणजे आतापर्यंत जे काही वेतन असो किंवा जे काही भत्ता आहे ते अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांच्यापर्यंत पोहोचला नाही, परंतु कामकाज मात्र भरपूर आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा जे मदतनीस आहे त्यांच्यासाठी कामकाजमध्ये 2 तास वाढवण्यात आली आहे. याबाबत एक वेळापत्रक सुद्धा जाहीर करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी 9:15 ते सकाळी 9:30 पर्यंत, म्हणजे एकूण कालावधी तुम्हाला 15 मिनिटं दिले जातील. पूर्वशालेय शिक्षण सकाळी 9:30 ते 10:30 पर्यंत 60 मिनिट आहे. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा तो नाश्ता वाटप आहे 10:30 ते 10:45 पर्यंत 15 मिनिट आहे. पूर्वशालेय शिक्षण 10:45 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत असणार आहे, म्हणजे 105 मिनिटं. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप 12:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असणार आहे, 30 मिनिटं. अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे 1 ते 1:45 पर्यंत दुपारी 45 मिनिटं असणार आहे. संदर्भ सेवा दुपारी 1:45 ते 2:15 पर्यंत 30 मिनिटे. त्यानंतर गृहभेट गरोदर महिला, त्यानंतर इथे जे माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम हे 2:15 ते दुपारी 3:45 पर्यंत तुम्हाला द्यावे लागणार आहे, म्हणजे 90 मिनिटं असणार आहे. एकूण इथे 390 मिनिटं तुम्हाला इथे काम करावं लागणार आहे. लक्षात घ्या, या कामकाजामध्ये वाढ करण्यात आली आहे. तसेच अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रास्ताविक वेळापत्रक सुद्धा तुम्हाला इथे दिले आहेत. आता इथे जसं मानधनीचा GR आला होता किंवा शासन निर्णय आला होता मानधन वाढबाबत, इथे कामकाजाचे 2 तासाची वाढ करण्याचे इथे अधीन राहून हे करण्यात आलेलं आहे, शासन निर्णय असणार आहे व हे सुद्धा माहिती आहे. तसेच दिनांक 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीत राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार तीव्र उष्णतामान याची स्थिती लक्षात घेता अंगणवाडी कामकाजाचे एकूण 6 तास 30 मिनिटे म्हणजे 390 मिनिटे कामकाज पूर्ण होण्याकरिता अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ निश्चित करण्यात अधिकारी माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद यांनी इथे राहतील. ही सर्व माहिती आली आहे. कृपया वरीलप्रमाणे प्रस्तावित केलेले वेळापत्रक योग्य असल्यास जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रकल्पाधिकारी नगरी यांनी दिनांक 12/11/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत इथे आयुक्तालयात इथे द्यावे ही माहिती आली आहे. तर लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत हे तुम्हाला जे कामकाजात वाढ करण्यात आलेली आहे किंवा 2 तास इथे कालावधी वाढ आली आहे. पण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचा एकच प्रश्न आहे की जे काही आमचा पगार वाढ असो किंवा जे काही आम्हाला मानधन देण्यात येणार आहे, भत्ता देण्यात येणार आहे, त्यामध्ये कधी वाढ होणार आहे? जसे कामकाज वाढवले आहे तसेच पैसे सुद्धा मिळणार आहेत का? कारण sarkari naukri म्हणजे भरपूर काम असतं व अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांचे काम आजकाल इतकं वाढलेलं आहे, प्रत्येक योजनांवरती त्या काम करत आहे. त्यामुळे नक्कीच सरकारने याकडे लक्ष द्यावे व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे पगारात सुद्धा. तर अंगणवाडी सेविकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती पाहिलीच की 1 जुलैपासून नवीन वेळापत्रक येणार आहे किंवा नवीन वेळापत्रक आलं आहे, वेळेमध्ये बदल झाला आहे, त्यामध्ये तुम्हाला वेळेत वाढ करण्यात आली आहे. परंतु आता अंगणवाडी सेविकांना त्यामध्ये मानधनीमध्ये वाढ होणार का नाही यामध्ये सरकारने सुद्धा विचार करून मानधनीमध्ये वाढ करायला पाहिजे आहे, कारण अंगणवाडी सेविका भरपूर काम करतात, त्यांना खूप काम असते व आता त्यामध्ये वाढसुद्धा झाली आहे, कामामध्ये असू द्या, टाईममध्ये असू द्या. अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकारने मोठी खुशखबरसुद्धा देण्यात आली होती. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांचे संप सुरू केल्यानंतर सरकार एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार ही सुद्धा बातमी आपल्याला माहिती आहे. त्याचसोबत ग्रॅज्युएटी दिली जाणार असं सुद्धा सांगितलं गेले होते. तर हा निर्णय कधी होणार आहे? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000 पासून ते 1,76,000 पर्यंत ग्रॅज्युएटी मिळण्याची शक्यता आहे व राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांना आणि मदतींना याचा लाभ सुद्धा मिळणार आहे. परंतु हे लाभ कधी सुरू होईल किंवा सरकार याकडे लक्ष कधी देणार आहे हे सुद्धा अंगणवाडी सेविकांचा प्रश्न आहे. तर राज्यात सध्या 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत, त्यापैकी 1,10,000 अंगणवाडी सेविका, 90,000 मदतनीस यांना पेन्शन योजना व ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे अशी बातम्या समोर येत आहे. तर आता नेमक्या मागण्या काय होत्या, तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शासकीय कर्मचारी घोषित करा, त्यानंतर दरमहा 26,000 रुपये मानधन देण्यात यावे, मदतनीस यांना 20,000 रुपये मानधन देण्यात यावे, हे अशा मागण्या होत्या. परंतु आता वेळापत्रकात बदल झाला आहे. 1 जुलैपासून हे काम करावं लागणार आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईंना व सेविकांना हे प्रश्न आहे की आता अंगणवाडीमध्ये टाइम तरी वाढला आहे, परंतु आमच्या पगारीमध्ये असू द्या किंवा मानधनीमध्ये वाढ कधी होणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.